मित्रांनो, कालच आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतली होती पीक विम्यासंदर्भात, जे दोन हजार पंचवीसचा खरीपाचा पीक विमा होता ते शेतकऱ्यांचे स्टेटस बदलणं सुरू होणार आहे वगैरे वगैरे बरीच माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितली होती. मित्रांनो, परत एकदा महत्त्वाची अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपल्याकडे महत्त्वाची अपडेट आलेली आहे खरीप पीक विमा दोन हजार पंचवीस संदर्भात. तर त्याविषयी माहिती घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील जे बेल आयकन बटन आहे ते दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे Krishiman यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, एकंदरीत बघायचं झालं तर तुम्हाला देखील काही प्रश्न असतील तर डायरेक्टली इंस्टाग्रामला मेसेज करून विचारू शकता. इंस्टाग्राम I D ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. मित्रांनो, कालच आपण बघितलं होतं की राज्यातील जवळपास चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांनी पीक विमा भरला होता. अगोदर एक एक रुपयात पीक विमा होता तेव्हा बऱ्याच शेतकऱ्यांनी पीक विमा काढायचं होतं, काढत होते शेतकरी. परंतु मित्रांनो, जेव्हापासून पैशाने म्हणजे पैसे भरून पीक विमा सुरू झालेला आहे तेव्हापासून शेतकऱ्यांनी निष्काळजीपणा केलेला आहे. परंतु मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांना असे प्रश्न पडलेले आहेत की बाबा आता जे हेक्टरी सतरा हजार रुपये पीक विमा मिळणार आहे तो आम्हाला मिळणार का, की आम्ही पीक विमा नाही भरला मग सरसकटमध्ये आम्ही बसणार का, किंवा आमचं मंडळ सरसकटमध्ये बसणार का, असे अनेक प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये उद्भवलेले आहेत. त्यात मित्रांनो, आपण काल बघितलं होतं की जवळपास पाचशे सव्वीस कोटी रुपयांचा हिस्सा म्हणजे शेतकऱ्यांनी जवळपास पाचशे सव्वीस कोटी रुपयांचा जे पीक विमा आहे तो काढलेला आहे चौऱ्याण्णव लाख शेतकऱ्यांनी. मग मूग असो, उडीद असो, त्यानंतर मित्रांनो सोयाबीन असो, कापूस असो, अशा अनेक पिकांचा पीक विमा तुरीचा वगैरे शेतकऱ्यांनी काढलेला होता. आता अशा तुरी झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही पाठीमागं. तर मित्रांनो, तूर कापणीला सुद्धा आलेली आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना प्रश्न पडलेले आहे की आमचं स्टेटस कधी बदल. कालच आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेतलेली होती की जवळपास जानेवारी वीस जानेवारीनंतर शेतकऱ्यांचे स्टेटस हे बदलणार आहेत. आता कालच अपडेट घे बघितली आपण, कुठेतरी न्यूज वाचली की अंतिम पैसेवारीसुद्धा जाहीर झालेली आहे आणि त्या अंतर्गत पीक विमाच्या जे मंडळानुसार तुम्हाला किती रुपये हेक्टरी मिळणार वगैरे ठरवलं जातं. मित्रांनो, वीस जानेवारीपासून तुमच्या स्टेटस बदलण्याला सुरुवात होणार आहे. तसं तर सांगण्यात असं येत आहे की याच महिन्यात म्हणजे जानेवारी महिन्यातच पीक विमा वाटपाला सुरुवात, पहिला टप्पा सुरू होणार सुरुवात होणार आहे. परंतु मित्रांनो, पहिला टप्पा जानेवारी महिन्यात तर पॉसिबल नाही, परंतु जानेवारी महिन्यात या महिन्यात तुमचं स्टेटस वगैरे शंभर टक्के चेंज होणार आहे. तुमचं जर स्टेटस आता देखील आता काही असे शेतकरी आहेत आपल्याला सोलापूर जिल्ह्यामधून की ते सांगत आहे जवळपास सोलापूर जिल्ह्यातील जे श शेतकरी जवळपास सव्वा दोन लाख शेतकरी जे आहेत, जवळपास अडीच लाखच आपण पकडूया कारण की इकडे तिकडे आकडा होत असतो. तर ते शेतकरी आपल्याला सांगत आहेत की भाऊ भाऊ आमचं स्टेटसमध्ये वेटिंग वगैरे दाखवत आहे, असं काही दाखवत आहे. काही शेतकरी म्हणत आहेत काही शेतकरी म्हणत आहेत की बुवा क्लेम not approve असं काहीतरी दाखवत आहे, असे बरेच शेतकरी सांगत आहेत. म्हणजे याचा अर्थ तुमच्या स्टेटस बदल बदलण्यामध्ये एक पाऊल पुढं जात आहे कृषी विभाग की बुवा तुमचं स्टेटस वगैरे चेंज होणार आहे आता, म्हणजे एक पाऊल पुढं चालू झालेलं आहे. तर मित्रांनो, जवळपास तुम्ही जर कोणत्याही जिल्ह्यातून असाल किंवा कोणत्याही मंडळातून असाल, तुमचं स्टेटस चेक करून घ्यायचं आहे मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला तुमचा पीक विमा मिळणार की नाही हे देखील म्हणजे तुम्हाला समजून जाईल. तर ही होती छोटीशी माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.